नमस्कार. 3 जानेवारीला होणाऱ्या वडकी येथील मैदानाविषयक जाणून घेऊया. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त हे बैलगाडा शर्यतीचे आयोजन आहे. बुधवार दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत हे मैदान होणार आहे. स्थळ आहे मुक्काम पोस्ट वडकी. या मैदानाची प्रवेश फी असणार आहे 1100 रुपये. या मैदानावर मानाची गाडी कैलासवासी भैरू विष्णू पवार यांची धावणार आहे. आता बक्षिसांविषयक जाणून घेऊया. प्रथम क्रमांकास 1,11,111, द्वितीय क्रमांकास 91,111, तृतीय क्रमांकास 71,000 आणि मानाची ट्रॉफी, चतुर्थ क्रमांकास 51,111 आणि मानाची ट्रॉफी, पंचम क्रमांकास 41,111 आणि ट्रॉफी, सहाव्या क्रमांकास 31,111 आणि सातव्या क्रमांकास 21,111, आठव्या क्रमांकास 11,111 अशा प्रकारे बक्षिसे असणार आहेत. गट सेमी प्राप्त गाडीसाठी चषक देण्यात येईल. टीप लक्षात ठेवा, या मैदानावर ऑनलाईन नोंदणी 30/12/2023 ते 2/1/2024 पर्यंत राहणार आहे. मित्रांनो, 3 जानेवारी रोजी हे वडकी येथे होणारे मैदान आहे आणि रोख रकमेची बक्षिसे या मैदानावर मोठी आहेत. तर धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.